नाशिकमध्ये जमावाच्या झालेल्या दगडफेकीत एकतीस पोलीस कर्मचारी जखमी. दगडफेक करणाऱ्या पंधरा लोकांना घेतलं पोलिसांनी ताब्यात. सत्तावन्न संशयास्पद मोटरसायकली पोलिसांकडून जप्त. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी करावा लागला सौम्य बळाचा वापर. पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांच्याकडून रात्री घडलेल्या घटनेची माहिती. बांधकाम काढण्यासाठी एक पथक आलं होतं, मात्र याचवेळी एका जमावानं विरोध करण्यास सुरुवात केली. त्यांना समजावण्यासाठी दर्गाचे ट्रस्टी, प्रतिष्ठित नागरिक गेले, मात्र त्यांनाही न जुमानता प्रतिष्ठित नागरिक आणि पोलिसांवर दगडफेक केली. काही गाड्यांचं नुकसान केले. त्यांना नियंत्रणात आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर केला. सध्या परिस्थिती पूर्ण शांतता आहे. पंधरा लोकांना ताब्यात घेण्यात आलंय. सत्तावन्न संशयितांच्या मोटरसायकली ताब्यात घेतल्या आहेत. एकतीस पोलीस कर्मचारी, अधिकारी जखमी आहेत.
च्या आदेशानुसार काढण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार रात्री सुमारे साडे अकराच्या सुमारास ते या ठिकाणी हे बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती. परंतु याच वेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला. त्यांना समजवण्यासाठी ते दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही. पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते, अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही. न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली. दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं. त्याबद्दल त्यांना तात्काळ नियंत्रित आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत शांतता आहे. पंधरा लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सत्तावन्न मोटरसायकल ज्या संशयिताच्या आहेत त्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. सध्या परिस्थिती पूर्ण वीस पोलीस अधिकारी व अंमलदार यांना किरकोळ दगडाचा मार लागलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे.
सर, किती गुन्हे दाखल करण्यात आले? क्या हुआ था वाकया, क्या हुआ?